ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. वृद्ध महिलेच्या बंगल्यावरती दरोडा घालणाऱ्या टोळीमधील 4 आरोपी यांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय. यामध्ये मुद्देमाल जप्त करण्यात आला. 1 मार्च रोजी रात्री 1च्या सुमारास फिर्यादी विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात 6 अनोळखी आरोपींनी प्रवेश करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील आणि घरामधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेले होते. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दरोड्याच्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकामधील सहाय्यक पोलीस इन्स्पेक्टर तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार बापूसाहेब फुलाने, मनोहर गोसावी, गणेश भिंगारदे, संदीप दरंदले, रमीज राजा अतार, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, प्रमोद जाधव, अरुण मोरे आणि महादेव लगड अशांचं पथक नेमून गुन्ह्यामधील आरोपींची माहिती आणि शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथकाला रवाना केलं. 5 मार्च रोजी पथक नमूद गुन्ह्यामधील अज्ञात आरोपींचा तपास करत असताना सदर गुन्हा हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे यानं त्याचे साथीदारासह केल्याचं निष्पन्न झालं. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निष्पन्न आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे श्रीरामपूर ते पडेगाव रोडनं येणार असल्याबाबत माहिती मिळाली. पथक यावेळी आरोपींचा शोध घेत असताना ते बेलापूर पढेगाव रोडवरती मिळून आले आहेत. संशयित इसमांना ताब्यात घेत असताना पथकाची चाहूल लागल्यामुळे 2 मोटरसायकलीवरनं 4 इसम पळून गेले आहेत. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव तसेच मयूर उर्फ सोनू दगडू पवार, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, सुनील कडू पवार अशी सांगितली आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे पळून गेलेले आणि इतर साथीदारांबाबत माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावं आकाश धनुमाळी आणि इतर 3 साथीदारांची नावं माहीत नसल्याचं सांगितलंय. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी या गुन्ह्याच्या वेळी त्यांच्यासोबत असल्याबाबतची माहिती दिली आहे. आरोपींना गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सुनील कडू पवार यांच्या सांगण्यावरून खानापूर येथील एका बंगल्यामध्ये रात्रीच्या वेळी एका महिलेस धाक दाखवून चोरी केली असल्याची माहिती दिली आहे. पंचांच्या समक्ष आरोपींची झडती घेऊन त्यांच्याकडनं 4,23,500 रुपये किमतीचा, त्यामध्ये विविध प्रकारच्या धातूच्या मूर्त्या, पांढऱ्या धातूचे कॉईन, बांगडी तसेच नाकामधली नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन इथे मुद्देमालासह हजर करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन करत आहे.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री 5, 6 ते 7 अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच CCTV कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदेकसारे येथील बाळू भास्कर जाधव त्याच्यासोबत इतर 2 अशा 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, 3.5 तोळे सोनं आणि 29,000 रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण 8 आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.
शाविद शेख, C 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.